नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम ड्रायव्हर बांधवांना दीपक गोयलचा नमस्कार. जरा लक्ष द्या, आपल्या भविष्याकडे लक्ष द्या. मी काल पंढरपुरात गेलेलो. पंढरपूर सारख्या ठिकाणासारखे असे कित्येक ठिकाणी जिथे जिथे ड्रायव्हर संबंध येतो त्या त्या सर्व ठिकाणी ड्रायव्हर रूम असणं अनिवार्य केलं पाहिजे सर्व हॉटेलमध्ये. मी त्यापूर्वी ड्रायव्हर लोकांना एक विनंती करेन, हात जोडून विनंती करेन, ज्या ठिकाणी तुम्ही जाता त्या मालकाला सांगा, त्या ठिकाणी हॉटेल बुक करतात त्या हॉटेलमध्ये ड्रायव्हर रूम असणंच पाहिजे. ही मी माझी मागणी आहे. ह्याचा पत्रव्यवहारसुद्धा मी केलेला आहे. अजून मी सांगतो, अजून विनंती करतो, ह्याची जनजागृती आपल्याला करायची आहे. म्हणून ड्रायव्हर लोकांनी जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त ह्या पेजला, यूट्यूबला या मला फॉलो करा, माझ्याशी जुडून राहा, मला सपोर्ट करा. कारण त्या पंढरपुरात मी बघितलं कुठल्याही हॉटेलमध्ये ड्रायव्हर रूम नाही आहे. इवन मी 2-3 हॉटेल मालकांना विचारलं की बाबा इथे ड्रायव्हर रूम आहे का, तर त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, ते बोलतात इथं काय अशी काय व्यवस्था नाही आहे आणि इथं काय असं काय कोणी केलेलं नाही, हे आम्ही पहिल्यांदा ऐकतोय. म्हणजे ड्रायव्हरने मर मर मरायचं, 12-12 18-18 घंटे गाडी चालवायची आणि त्या गाडीमध्ये बसणारा हा व्यक्ती खूप VVIP असतो. माहिती नाही त्याची कितीची प्रॉपर्टी असेल, किती मोठा माणूस असेल, कोण भविष्यामध्ये त्या गाडीमध्ये बसलेला भविष्यामध्ये मंत्री, नेता, देशाचं भवितव्य घडवणारा असेल, नेतृत्व करणार असेल, कोणही असेल, मग त्यांची सगळ्यांची जीवाची काळजी घेणारा एकमेव ड्रायव्हर. त्या ड्रायव्हरला जर आराम नाही मिळाला तर काय घडू शकतं ह्याचा जजमेंट तुम्ही घ्या. म्हणून मी विनंती करतो, जेवढे बी हॉटेल मालक आहे त्या सगळ्या हॉटेल मालकांना हा व्हिडिओ शेअर करा. त्या लोकांना सांगा की ड्रायव्हर रूम अनिवार्य आहे, ड्रायव्हर रूम बनवा. आणि मी विनंती करणार महसूल मंत्रींना आणि डेव्हलपमेंट मंत्रींना, सगळ्यांना मी विनंती करेन, मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना विनंती करेन की ज्या ज्या हॉटेल मालकांना, ज्या ज्या हॉटेलवाल्यांना तुम्ही गेस्ट हाऊसचं जे परमिट दिलेलं आहे, हॉटेलचं परमिट दिलेलं आहे, त्या हॉटेलमध्ये ड्रायव्हर रूम असल्याशिवाय त्यांना परमिट पास करू नका, हे अनिवार्यच करा. म्हणून हे जे ॲक्सिडेंट, अपघात जे घडतात ना, हे ह्यासाठीच घडतात की ड्रायव्हर लोकांना आराम मिळत नाही.
ड्रायव्हर लोकांची काळजी कोणच घेत नाही. ड्रायव्हर लोकांना कशा गोष्टीची सुखसुविधा नाहीये, म्हणून हे ऍक्सिडेंट होतात, म्हणून हे लोक मरतात, म्हणून हे मोठमोठे अपघात घडतात. मी विनंती करतो देशाच्या प्रधानमंत्रींना, नितीन गडकरींना मी विनंती करतो की ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, काळजीपूर्वक लक्ष द्या. हा ड्रायव्हर देशाच्या अर्थव्यवस्थेचा खूप मोठा मजबूत कणा आहे. हे गोष्ट तुमच्या लोकांना समजत का नाही? रस्त्यावरती हवालदार, RTO, toll नाक्यावरती, बॉर्डरवरती सगळेच्या सगळे ड्रायव्हर लोकांना तोडून तोडून त्यांचं रक्त रक्त शोषून घेतात. आणि शिवाय हे हॉटेल मालक जेवढे आहे, देशाचे जेवढे हॉटेल मालक आहे, जेवढे 5 स्टार हॉटेल स्वतःला समजून घेतात, हे सगळेच्या सगळे ड्रायव्हरच्या जीवावरती मोठे झालेले आहेत. ह्या लोकांना ड्रायव्हरची काळजी कधी होणार? ड्रायव्हर लोकांना कधी समजून घेणार? मी सर्व ड्रायव्हर लोकांना सांगतो, विनंती करतो, व्हिडिओला जास्तीत जास्त टॅग करा. जेवढे बी हॉटेल मालक तुमचे मित्र आहेत, जेवढ्या बी हॉटेलमध्ये तुम्ही जातात, त्या सगळ्या हॉटेलवाल्यांना हे व्हिडिओ टॅग करा. त्या लोकांना पाठवा की तुम्ही लोक तुमच्या विरुद्ध एक मोठा लढा दीपक गोहिल उभा करणार आहे. तुमच्या लोकांना भविष्यामध्ये ड्रायव्हर रूम असल्याशिवाय तुमचं परमिट पास होऊ देणारच नाही. त्यासाठी वाटेल तेवढी मोठी लढाई उभी करणार. त्यासाठी सर्व ड्रायव्हर बांधवांना माझी विनंती आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, मला सपोर्ट करा, माझ्या पेजला फॉलो करा. मी तुमच्यासाठी लढाई लढतोय. फक्त तुम्हाला एक पाऊल पुढे घ्यायचंय, फक्त व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि मला फॉलो करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय सारथी. ड्रायव्हर एकता जिंदाबाद.